नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेला ग्रामसेवक भरती पेपर पाहणार आहोत. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि यूट्यूब चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करायचा आहे, का तर तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हैदराबाद येथे राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, धवल क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दूध उत्पादन याच्याशी धवल क्रांती संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सर्वात जास्त अविश्वास प्रस्ताव कोणत्या पंतप्रधानाविरोधात आला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इंदिरा गांधी यांच्या सर्वात जास्त अविश्वास प्रस्ताव पंतप्रधानाविरोधात आला होता. प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रयतवारी या पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले. प्रश्न क्रमांक पाचवा, गोवा मुक्ती दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीस डिसेंबर या दिवशी गोवा मुक्ती दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सहावा, महाराष्ट्रात पंचायत राजमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पन्नास टक्के महाराष्ट्रात पंचायत राजमध्ये महिलांना आरक्षण आहे. प्रश्न क्रमांक सातवा, राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणत्या निधीवर राष्ट्रपतीचे नियंत्रण असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भारताचा आपत्कालीन निधी याच्यावर राज्यघटनेनुसार खालीलपैकी निधीवर राष्ट्रपतीचे नियंत्रण असते. प्रश्न क्रमांक आठवा, ग्रामीण भारतातील कृषी उद्योग व व्यापाराकरिता पुरवठा करण्यासाठी कोणती बँक सुरू करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, क्षेत्रीय ग्रामीण बँक ग्रामीण भागातील कृषी उद्योग व व्यापाराकरिता पत पुरवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे.
प्रश्न क्रमांक नववा, पंजाब प्रांतातील झांग येथे भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे वीस साली पंजाब प्रांतातील झांग येथे भारतातील पहिली भूविकास बँक सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक दहावा, भारतातील त्रिस्तरीय सहकारी पतपुरवठा संस्थांमधील स्तरावर कोणत्या बँक असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मध्यवर्ती सहकारी बँक भारतातील त्रिस्तरीय सहकारी पतपुरवठा संस्थांमधील मधल्या स्तरावर बँका असतात. प्रश्न क्रमांक अकरावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात लोकसंख्या असलेले शहर खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ठाणे हे शहर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात लोकसंख्या असलेले शहर आहे. प्रश्न क्रमांक बारावा, पंजाबी वंदे मातरम ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लाला लाजपतराय यांनी पंजाबी वंदे मातरम ही वृत्तपत्रे सुरू केली. प्रश्न क्रमांक तेरावा, the people या वृत्तपत्राचे संस्थापक कोण होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लाला लजपतराय हे the people या वृत्तपत्राचे संस्थापक होते. प्रश्न क्रमांक चौदावा, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचा कालावधी किती असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अडीच वर्ष जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचा कालावधी असतो. प्रश्न क्रमांक पंधरावा, धवल क्रांतीचे जनक कोणत्या व्यक्तीस म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वर्गीस कुरियन या व्यक्तीस धवल क्रांतीचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सोळावा, अटल पेन्शन योजना कोणत्या वयोगटासाठी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठरा ते चाळीस या वयोगटासाठी अटल पेन्शन योजना आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, नमो शेतकरी महासन्मान योजना कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीस या वर्षी नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू झाली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला एक नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.